नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक छोटीशी भयकथा पाहणार आहोत आणि त्या भयकथेचं नाव आहे भयसृष्टी. लेखिका आहेत अपराजिता. जर याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशा कथा पाहण्यासाठी नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. वळूया आता कथेकडे. आज पुन्हा तिला रात्री झोपायची भीती वाटत होती. काय चाललंय? यापुढे प्रत्येक रात्र अशीच घाबरण्यातच जाणार का? आज पुन्हा एखादं भयंकर स्वप्न पडलं तर? परवापासून सुरू झालेलं हे दुष्टचक्र असंच सुरू राहिलं तर? का ती दोन स्वप्न तेवढ्यापुरतीच होती? तसंच असू दे, तिने मनोमन देवाला प्रार्थना केली. खरं तर तसा काहीच विषय निघाला नव्हता. तिचा तर नाहीच, तिच्याबद्दल काय बालपणीच्या कुठल्याच आठवणी निघाल्या नव्हत्या. मग तरी ती अशी स्वप्नात का दिसली, तेही अशा पद्धतीने? बालमैत्रीण होती ती अनुची, पण लग्न होऊन गेली आणि नंतर हळूहळू संपर्कच तुटला. तशी जवळची होती, पण बेस्ट फ्रेंड वगैरे नव्हती. तसं दोघींचं छान पटायचं एकमेकींशी, कधीच वादही झाला नाही. त्यामुळे तिची अधूनमधून आठवण यायची एवढंच. पण एवढ्यात तिची आठवणही आली नव्हती. मग तरी परवा रात्री तिला स्वप्नात ती मैत्रीण दिसली. कुठला तरी कॅम्प होता, बहुतेक एखादं आरोग्य शिबिर असावं. अनु तिथे का होती कुणास ठाऊक, पण होती. आणि आता जायला निघणार एवढ्यात अगदी लांबवरून एक तरुणी ओळखीचं स्मित करत तिच्याच दिशेने येताना दिसली. अनु थबकून तिच्याकडे बघायला लागली. कोण ही? माझ्याशी का हसते? ओळख असल्यासारखी. तिला नीट निरखून बघता बघता ओळख पटली तसा तिला धक्काच बसला. ही तर भूमी. पण ही अशी कशी झाली? किती जाडजूड होती ही, आता अक्षरशः हाडं दिसतायत. कशी ओळखू येणार? ती जवळ आली. किती आनंद होता तिच्या चेहऱ्यावर. अनुला अगदी आनंदाने मिठी मारून तिचे हात हातात घेऊन ती तिच्याशी काहीतरी बोलत राहिली, अगदी थोडा वेळ. मग अचानक दृश्य बदललं. भूमी आता अंथरुणावर होती. आणखी जास्त हडकुळी, आणखी जास्त अशक्त. अनुला कसंसंच झालं तिची अवस्था पाहून. मन अगदी गलबलून गेलं. एकेकाळच्या धष्टपुष्ट मैत्रिणीची अशी अवस्था पाहवत नव्हती. काय झालंय हिला? अनुला तिचा चेहरा मायेने कुरवाळावासा वाटला. ती हात पुढे करणार एवढ्यात तिच्या मनात क्षणभर भीतीची लाट उसळली. हिला कोरोना तर? पुढच्या क्षणी तिला त्या विचाराची लाज वाटली. असू दे, वाटेल ते झालं तरी चालेल, माझं काहीही होऊ दे, पण मी असं माणुसकी सोडून वागू शकत नाही. तिने अतिशय प्रेमाने भूमीच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तिचे हात हातात घेऊन भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत राहिली. भूमीच्या डोळ्यात अश्रू होते, कृतज्ञतेचे. भूमी, काय झालं गं तुला? एवढी कशी खालावली तुझी तब्येत?
आस्थेने भरलेल्या सुरात तिने विचारले. आणि अचानक लांब उभं राहून बघणाऱ्या भूमीच्या माहेरच्या लोकांच्या चेहऱ्यांवर खळबळ माजली. भूमीची मामी तर अनुला म्हणालीसुद्धा, ए अनु, असलं काही विचारू नकोस बाई तिला. अगं मामी पण. तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच मामीने चक्क हातच जोडले. अनुला धक्काच बसला. हा काय प्रकार आहे? असं काय झालंय हिला की हे लोक विचारूही देत नाहीयेत? नक्की काय झालंय हिला? मोजून 5 मिनिटं बसली असेल अनु. आणि आता भूमीच्या माहेरच्यांनी अनुला इशारे करून निघून जायला सांगितलं. त्यांनी इशाऱ्यात सांगितलं तरी ते तिच्यापर्यंत कसं पोहोचलं कुणास ठाऊक. अचानकच तिने अनुचे हात घट्ट धरले आणि कळवळून विनवायला लागली, नको नको ना गं अनु, मला अशी सोडून जाऊ नको ना. नाहीतर मला घेऊन चल बघ तुझ्यासोबत. आता तर तिच्या घरचे जास्तच इशारा करून निघून जायला सांगायला लागले तशी अनुच्या हातांवरची भूमीची पकड आणखी घट्ट झाली. आता मात्र अनुलाही थोडं अस्वस्थच वाटायला लागलं. तिने हळूच हात सोडवून घेण्याचा प्रयत्न केला तर भूमीने हात आणखी आवळून धरले. हात अक्षरशः दुखायला लागले. अनुला विचित्र वाटलं. तिने दचकून भूमीकडे पाहिलं तर तिची मघाची केविलवाणी नजर एकाएकी कठोर बनली होती. चेहराही दगडासारखा कठोर. नजरेत, चेहऱ्यावर एक प्रकारची जिद्द, अट्टहास आणि मालकी हक्काची भावना. आता मात्र अनु भयंकर घाबरली. देवाचा धावा करत भूमीच्या हडकुळ्या पण मजबूत हातांच्या पकडीतून स्वतःचे हात कसेबसे सोडवून घेत ती दाराच्या दिशेने धावली. मनात नामस्मरण, मंत्रजप सुरूच होतं. पुढच्या दाराने न जाता ती मागच्या बाजूने वळसा घालून धावत सुटली. जणू काही तिला चकवायला बघत होती. ती वेगात धावत होती आणि कुणीतरी पाठलाग करतंय अशी तिला जाणीव होत होती. कसा कोण जाणे, रस्ताही जास्तच लांबल्यासारखा वाटत होता. मध्येच मातीची उंच सखल पायवाटही लागली. प्रचंड दमछाक आणि शेवटी एकदाचा नजरेच्या टप्प्यात रिक्षास्टॉप दिसायला लागला तसा तिच्या जीवात जीव आला. बस, आता आणखी थोडंसं अंतर आणि मग रिक्षानं थेट घरी. स्वतःला बळ देण्यासाठी ती मनातच म्हणाली आणि पुन्हा रिक्षाच्या दिशेने धावायला लागली. हे परवाचं रात्रीचं स्वप्न. मुळात ते आठवूनच काल रात्री झोपायला भीती वाटत होती. कालच्या स्वप्नाने तर. काल रात्री अनुला झोपायची जास्तच भीती वाटत होती. झोप येत नव्हतीच, पण शरीर, मनावर प्रचंड ताण, थकवा होता. त्या अतिथकव्यानेच केव्हातरी गुंगी आली. तिला स्वप्न पडत होतं. स्वप्नात तिला दिसलं की तिच्या बेडवर झोपलीये, ती तिच्या बेडवर झोपलीये आणि झोपेत तिला कसलेतरी भीतीदायक स्वप्न पडतंय. म्हणजे स्वप्नातही ती स्वप्न पडताना बघत होती. तर त्या स्वप्नातल्या स्वप्नात अचानक तिला पायाकडे काहीतरी उभं असल्याची जाणीव झाली. दिसत कुणीच नव्हतं, पण मिटल्या डोळ्यांनाही दोन हात स्पष्ट दिसले, तिच्या हातांच्या दिशेने येणारे. हादरूनच गेली ती.
मग अचानक तिला स्वतःलाही अगदी अनपेक्षित अशी कृती तिच्याकडून घडली. एकीकडे ती प्रचंड धास्तावलेली होती आणि तरी दुसरीकडे तिने आताच सोक्षमोक्षच लावायचं ठरवलं. मला नेमकं कोणतं अस्तित्व येऊन छळतंय, मलाही बघायचंय, असं मनाशी ठरवत त्या दोन हातांनी तिचे हात धरण्याआधी तिनेच ते हात घट्ट धरून मनात मंत्रजप सुरू केला. तसे ते हात अस्वस्थ हालचाली करत स्वतःची सुटका करून घ्यायचा प्रयत्न करायला लागले. पण एवढी घाबरलेली असूनही अनुने हातांची पकड सैल होऊ दिली नाही. ते काय आहे हे तिला बघायचंच होतं. पण खूप प्रयत्न करूनही तिला डोळेच उघडता येत नव्हते. हळूहळू तिची शक्ती क्षीण होत गेली. मंत्रजपात क्षणभरच खंड पडला. पकड किंचित सैलावली तशी त्या हातांनी झटका देत स्वतःची सुटका करून घेतली. खाडकन अनुचे डोळे आपोआप उघडले गेले. पण त्या स्वप्नातल्या स्वप्नात नाही, थेट खरोखरच्या झोपेतूनच ती जागी झाली. आणि सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट म्हणजे जाग येताच तिच्या लक्षात आलं, ती खरंच पुटपुटत मंत्र म्हणत होती. असल्या भयंकर अनुभवाने तिची काय अवस्था झाली असेल तुम्हीही कल्पना करू शकता. ते स्वप्न होतं की भास होता की आणखी काही वेगळंच? मग तुम्हीच सांगा. आज रात्री, मी तर म्हणेन पुढेही काही रात्री तिला झोपायचीच भीती नाही का वाटणार? कसं लिहिलं गेलंय देवाला आणि तुम्हालाच ठाऊक. हे सगळं लिहिणंही खूप अवघड होतं. खूपच अस्वस्थ वाटतंय. शहारे येतायत अक्षरशः. मला अशी स्वप्न पडायचं काय कारण असेल? तुम्ही सांगू शकाल का? भयकथा लिहिता लिहिता जी भयसृष्टी मी कल्पनेने उभारते त्यात नकळत काही क्षण खरंच प्रवेश तर? तुम्हाला काय वाटतं? एखाद्या भयकथा लेखकीच्या आयुष्यात खरंच असं घडू शकतं? वाचकांना असा प्रश्न विचारून अनामिकाने कथेचा शेवट केला आणि प्रतिलिपीवर अपलोड केली. अनामिका एक हौशी भयकथा लेखिका, तशी बऱ्यापैकी वाचकप्रियही. तिने इतकी कथा लिहून वाचकांना प्रश्न विचारला होता, तुम्हाला काय वाटतं? आदल्या रात्री झोप येण्याआधी तिच्या मनात आलं, कधीतरी मलाच अगदी खरं वाटतील अशी भीतीदायक स्वप्न पडली तर? त्यातूनच तिला ही कथा सुचली होती. पण एवढ्या भयकथा लिहूनही तिला कधीच वाईट स्वप्नही पडली नाही. अनुभूती तर लांबच राहिली. तिला कधीतरी तो भयाचा थरार अनुभवून बघायचा होता. पण त्या रात्रीचा अपवाद असावा. थरार अनुभवायच्या इच्छेमुळे तिने कथेतल्या नायिकेचं नावही अनुच ठेवलं होतं. आणि त्या रात्री मस्त झोप लागली होती तिला आणि अचानक तिला तेच स्वप्न दिसलं. कथेतल्या अनुने पहिल्या रात्री पाहिलेलं, अनुभवलेलं स्वप्न तिला आता दिसलं. बापरे, किती भयंकर अनुभव! नको बाबा हा असला अनुभव. मला काय, कुणालाच नको. असला अनुभव कुणालाच यायला नको. स्वप्न पडून गेल्यावर जी काय भयंकर अवस्था झाली त्यातून स्वतःला कसंबसं सावरल्यावर ती हळूच पुटपुटली. अजूनही तिचं हृदय धडधडत होतं. अंग घामानं भिजलं होतं. घशाला अगदी कोरड पडली होती तिच्या. असा अनुभव आता पुन्हा नको असं ती म्हणाली खरी, पण गोष्टी आता तिच्या हातात राहिल्या नव्हत्या. थोड्या वेळाने तिला पुन्हा झोप लागल्यावर तिने ते दुसरं स्वप्नही पाहिलं. पाहिलं कसलं, अनुभवलंच. दुसरं स्वप्नही तिला तिने जसं कथेत लिहिलं होतं तसं अनुभवलं. कथेत लिहिलं होतं तसंही तिलाही मंत्रजाप करायचं सुचलं म्हणून तिची सुटका झाली. पण तीही फक्त थोड्या वेळासाठीच. अनामिकेच्या कथेतल्या पात्राची अनुची तर दोन स्वप्नांनंतर सुटका झाली होती. पण ही कथा लिहून तिने मोठीच चूक केली होती. त्यापेक्षाही मोठी चूक केली ती असा थरार आपल्यालाही अनुभवता यावा अशी इच्छा मनाशी धरून. तिच्या मनात आले होते की असा अनुभव आपल्यालाही यावा अशी इच्छा तिने मनात धरली होती. ही तिची फार मोठी चूक झाली होती. पुन्हा थोड्या वेळात तिला झोप लागून गेली आणि तिला तिसरं स्वप्न पडायला सुरुवात झाली. स्वप्नात अर्थातच ती झोपलेली होती आणि अचानक तिला बेडशेजारी कोणीतरी उभं असल्याची जाणीव झाली. स्वप्नातच तिने डोळे उघडायचा प्रयत्न केला, पण आधी तिला जमलंच नाही. पण आताही तिला ते हात पुढे आल्याचं स्पष्ट जाणवलं. जीवाच्या आकांताने तिने डोळे उघडले. समोर ती उभी होती. तिच्या कथेतली भूमी. हुबेहूब तिने वर्णन केल्यासारखी. हाडांचा सापळा झालेली, बटबटीत डोळ्यांची, विकृत, हिडीस हसत तिच्याचकडे बघत उभी राहिली. भयाने डोळेच विस्फारले तिचे. ती घाबरून किंचाळणार एवढ्यात त्या हडकुळ्या हातांनी तिचा गळा पकडला, आवळला. तिला ओरडण्याची संधीही न देता ती गळा आवळतच राहिली. अचानक अनामिकाला मंत्र म्हणायचं सुचलं, पण दुर्दैवाने ते तिच्या लक्षात आलं. तिने सुरुवात केलीच होती. तिने सुरुवात केलीच होती तेवढ्यात अनु घरघरता किळसवाणा आवाज गोड बनवण्याचा प्रयत्न करत तिने साद घातली आणि नकळत अनुने तिच्याकडे पाहिलं. त्या विखारी नजरेत नजर अडकून पडली. कसला मंत्रजप नि काय, सारा विरोध क्षणात मावळून गेला. शरीर सैलावत ती शांतपणे पडून राहिली. मोठमोठ्याने खदाखदा हसत पुन्हा गळ्यावरची पकड घट्ट करत तिने तिचं काम उरकलं.
अनामिकाच्या निर्जीव शरीराकडे कुत्सित कटाक्ष टाकत ती उपहासाने हसली. मोठी आलीये भयकथा लिहिणारी. अतिशय तुच्छतेने पाहत आणि विखारी हसत ती म्हणाली. स्वतःच रचलेल्या काल्पनिक भयसृष्टीतल्या एका काल्पनिक पात्राने शेवटी त्या भयकथा लेखिकेचा बळी घेतला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात हेडलाईन होती. प्रसिद्ध भयकथा लेखिका अनामिका यांचे भयातिरेकाने हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, थोडक्यात ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. तसेच आपला कथालेखन Marathi Story हा चॅनेल जर तुम्हाला आवडला असेल, कथेतील पात्र आणि कथेत लिहिलेली कथा तुम्हाला आवडली असेल तर त्याचेसुद्धा कमेंटद्वारे तुम्ही अभिप्राय सांगू शकतात. मराठी कथालेखन हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन सुंदर छोटीशी छानशी भयकथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.